विहान बघा कसा चाललाय आता आधार कार्ड काढायला त्याचं. यू खिशात हात घाल, खिश खिशामध्ये हात घाल. ओ हिम्या रेशम्या, ओ हुजूर, तेरा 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 सुरूर. थांब थांब, ती काय वर
टुपी.
पप्पी नाही रे, टुपी. तुम्हाला एक मज्जा दाखवणार आहे मी. हे बघा, काय कसली झोप. अरे नेपाळी झाली झोपून झोपून. अरे बापरे, बघा एवढी झोपल्या की चेहऱ्यावर तुम्हाला डोळं बघा, ह्या साईडने डोळं बघ, जसे मुंग्या चावतात ना तसं सुजले, पण मुंगी नाही चावली. तर ही आहे बारा ते पाचची झोप.
हम्म बारा ते पाच.
मग किती? अकरा ते, सॉरी चुकलं, तिचं तिचं कसं आहे चुकू आवडत नाही त्यामुळे हां अकरा ते सहाची झोप, बरोबर ना आता? मग दहा ते सहा.
दहा ते सहा.
आणि बघा निवांत झोपल्या आणि सगळेच आम्ही झोपलेलो. ही बघा सिया पण आता उठून आली बाहेर, सगळे एक एक यायला लागल्यात. चला अजून असली झोपल्यात, घोरत पडल्यात सगळेजण. शेतातला दमचा नाही शेतातला. आणि आमचा विहान कुठं आहे? इथं मम्मी खेळायला विहानला. आम्ही काल काढलेलं, का काढलं कारण की एवढं चार चार थर सगळं काढलं, कचरा पूर्ण जळण पण झालं. आणि ह्यात साप बसतात. एकदा ह्या झाडात साप पण आलता बारका, जसं आपण परवा दिवशी बघितलं तुम्ही बारका साप सोडला तेवढाच ह्यात होता. मग आम्ही त्यामुळं काढलं. हे आटाळा झाला की साप असते. मग गाडी चालव झोपेत गाडी. हां हा दीदीला बसून नाही आलाय, कॉलेजला चाललंय काय? हां हे दीदीला कॉलेज सोडायला चाललंय. मोठं झालं बाबा पोरगं. अरे ह्याची गाडी बंद होत नाही का नाही? ए गाडी बंद कर, अरे पेट्रोल वाया जाते. आता गाडी बंद करा ती दीदी बघा
गाडी बंद करा, गाडी गाडी बंद करा.
हिचं सुरू आहे. जवळ म्हटलं आता मम्मीने गाडीवर बसवले तर लगेच करत फिरायला लागलाय. आता ॲक्च्युली आता ही बघा झाडं आम्ही लावलेली ही सगळी मोठी मोठी. आणि हे झाडं आता वाटायला लागलेत की आता शेत आहे ना आपलं, हे तर जवळ तिकडं लावायचे आहेतच. मग मम्मीला मी म्हटलं हे तोडूया का शेवग्याचं, तर मम्मी म्हणते की हे शेवग्याचं आत्ता थोडं नाही एवढं मोठं झाले, तिथं एक दोन शेंगा म्हणजे थोडं खायचे शेंगा आणि मग तोडायचं, किंवा शेतात एवढं मोठं झाल्यावर मग ही तोडायचं म्हणले. आता काय मी का म्हणलं तोडायचं, कारण की इथं जरासं स्पेस कमी आहे ना, अडचण आहे. आत्ता पण लावलं आम्ही, लावायला जागा नव्हती म्हणून. सो आता तिकडे शेतात आहे तर तिकडे सगळं लावायचं. एक झाड नारळाचं राहणार, कढीपत्त्याचं असू दे, आंब्याचं पण लावले, जवळजवळच आहेत सगळी. मग त्यामुळे म्हणलं तोडूया का, पण अजून एवढं मोठं झालं तर शेंगा खाव्या म्हणली मगच तोडूया, तो पण नाही तोडायचं. झाडं मोठी व्हायला वेळ लागतात, त्यामुळे म्हणलं राहू दे. मग जेव्हा तिकडे शेतात आपलं वाढेल आणि जास्त तिकडं यायला लागले मग फळं वगैरे, मग इथले हळूहळू एक एक कमी केलं चालतं. म्हणजे आटाळास जरा मोकळं ठेवलं की लहान मुलांना आपल्या खेळता येते.
ते बघायला पण काहीतरी खायचं सुरू आहे आणि तिकडं पोलीस बघायला लागलाय ह्या चोराला. हितली ह्या ह्या चोराला पोलीस आला बघा, पोलीस पोलीस अ पोलीस गाडी पुढे गेली. ए इथं बघ काय आहे, काहीतरी खायला लागले.
ऐ टिट कर इथं उतर या. हा
ए <laughs> बघितलं चोर चोर पोलीस.
हम्म. हे.
हे खाली पडतंय तिथं. हा टुक. हं? <laughs> एकटे एकटे खाते चा म्हणणार ते त्याला. थांब यान, तुझं आहे मम्मा चारता, थांब तुला. या या आम्ही कसं लहान मुलांना सारखं सारखं चारत नाही, त्याला एकदा टायमावर चारतोय, त्यामुळे आम्ही देत नाही त्याला. मग आमच्या हातात काय जरी असलं तर ती ओळखून घेते.
सवय लागते
हम्म, तशी सवय लागते ना मग काय पण मागायची. त्यामुळं आम्ही त्याला लहान असल्यापासून सवय लागावले की टाईम टू टाईम खायचं, सारखं सारखं खाऊ खाऊ करायचं नाही. तर आता मम्मी त्याची त्याला लाडू चारणार आहे.
त्याला फक्त मम्मा चारणार, अशी सवय लावली त्याला फक्त मम्माच चारणार.
हम्म, त्याला हम्म, मम्माचा.
हम्म, लाडू. या काल मला म्हणली होती मोनी, तू कधी भाकरी करणार ग, मला भाकरी खायच्या आहे, दूध भाकरी एकदम बासुंदी सारख्या लागतात. ताट द्यायचं आहे तिला काला करून.
हां, तू भाकरी आवडते तिला
उद्या टिफिनला पण, उद्या उद्या टिफिनला, आज संध्याकाळी द्यायचा आधी, उद्या टिफिनला, मग परत उद्या संध्याकाळी, मग त्याच्या परवा दुपारी परत तेच
दुपारी. म्हणजे रोज दूध भाकरी चारायची त्याला.
रोज दूध भाकरी एकदम स्ट्रॉंग गुब्बू गुब्बू.
अरे बापरे, दूध भाकरी.
पैलवान.
हे बघ कसं आहे का, अरे एवढं काय सिरियस झालं रे बाबा. हा करू शांत नाही काय रे.
One two three
हे नाचायचं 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 म्हण. Three star three
one one two
three start म्हणते direct.
three start. One two one two.
नाचा आता.
नाचा नाचा. हा
ए आम्ही कांचो कांचो रे कांचो. छान छान मस्त एक नंबर. हा हा असंच काम छान करायचं. हा हा लाजली लाजली. हा हा एक नंबर. अशी माझी मज्जा काय झाली, मला तुम्हाला दाखवायचं होतं आज स्पेशली अंडा करी केली होती मम्मीनं आणि मला दाखवायचे होते. आणि जस्ट माझं फोनचं चार्जिंग संपल्यावर म्हणून मी बेडरूममध्ये चार्जिंगला लावलो.
बेडरूमला चार्जिंगला लावलो आणि मग अनन्याने सांगितलं आपल्याला ब्लॉग करायचा आहे, घेऊन या फोन. बेडरूममध्ये अतुल आणि दिदी दोघंजण काय ह्यांचं चालू होतं काय मग अभ्यासाचं, उघडणंच नाही दरवाजा, कारण की सिया आणि विहान काय करतात पुस्तकं वगैरे फा वाढतात फाडतात, त्यामुळे त्यांचं दोघांचं काय सुरू होतं वाचन काय तर सुरू होतं दोघांचं, पुस्तकं जमवायचं सुरू होतं का काय सुरू होतं काय माहीत. म्हणजे सिया विहानसाठी कडी उघडत नाही आणि मग मी जर कडी उघडायसाठी बोललो तर सिया विहान लगेच त्या चिरीतनं पळत आत येतात. एवढ्यासाठी दरवाजेच कडी लावलेली आणि दाखवायचं राहूनच गेलं. मग आत्ता जस्ट जेवण झालं आमचं सगळ्यांचं आणि त्यांनी पण बाहेर आले, अजून जेवले नाही, आत्ता जेवायला बसल्यात त्यांनी, कारण की त्यांचं काम सुरू होतं. मग आम्ही सगळे अनन्या वगैरे, आम्ही मम्मी पप्पा सिया विहान, आणि विहानला काय मम्मीनेच चारला आज, कारण की दोघंजण आत होते म्हणून. आणि सियाला पण मम्मीने, सिया स्वतःच खाल्ली आज. सो कारण की आई नसली की आपाप स्वतः खाते, मम्मीने दिलं ताटात सगळं व्यवस्थित, मम्मीसोबत तिने खाल्ली. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.